हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्याला जायचं आज मामाच्या गावाला, आजीला आणि आजोबाला घेऊन जायचं आहे बा. मग काय सकाळ सकाळ लवकर उठलो, आपले आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो, कडक कपडे घातली, अशा बायावर करत होतो बा. अशा बायावर केल्या ना एक नंबर वाटतं बा. ते गुंड्या लावल्या कधी आपल्याला नाही बरोबर वाटत. मग काय आपल्या अशा बाया बायावर केल्या, जावं म्हणलं आता. आपल्याला काही काम घ्यायची गरज नाही बा, आपल्या हातच बरं आहे. हे बघा आमच्या घरी एवढा मोठा आरसा आहे भाऊ, त्याच्या डायरेक्ट अख्खा माणूस दिसतो. आपला बांग बिंग पाडला, पण शेंड मारायचं राहिलंच होतं भाऊ. मग काय आपला सेंट बिंड मारला आणि निघालो आपलं. मग इथून बाहेर गेलो. आज काही घरी कोण नव्हतं, काही इथं बाहेर आलो, आपलं कुलूप बिलूप लावलं गेटला, बुट्टं घालून निघालो आपलं आजीला त्यांना घेऊन. आत्ता कुठं भाऊ तरडोबाच्या वाडीत आहे. आता ऊन नाही, पण येताना लय ऊन लागणार आहे बा मला. आता काय सकाळ सकाळ झालं, आता उन्हाचं काय नाही, पण येताना असलं ऊन लागणार आहे ना का नादच नाही करायचा बा. मग तर खेडेगावाचं रस्तं पण बघा ना भाऊ कसं आहे, एक गाडी पण नाही कुठं नजर पडत. हे बघा भाऊ, आता तर ह्यो असला चढ लागलाय ना, आणि एक तर ट्रिपल सीट आहे आम्ही, आणि त्यात ही जुनी गाडी भाऊ आमच्या. म्हणलं ही जर बंद पडली ना भाऊ, मग गाडी नाही लुटन. आईला भाऊ हे चढायला ही गाडी पण येंगा ना भाऊ. आईला म्हणलं गाडीचं अवघडच काम आहे भाऊ. मग काय अशी बळबळ येंगली भाऊ, चढायला इथं आले होतं पार गाडीची रेसच कमी झाली भाऊ. चढ येंगून जर असली दाबून धरली ना गाडी, मग लय पळायला लागले भाऊ. म्हणलं गाडीचं आहे ना, गाडीच कामावर आलेली आहे भाऊ म्हणलं. आता इथं आलो मामाची इथं, आजीन ते उतरले ना, आजीन ते गेले चलत. मग आपली इथं सावलीला गाडी लावली, बसलो इथं. मामाची इथं आलो आणि मामाच त्यांचं चालले बोरण ते उपसायचं का. आईला भाऊ म्हणलं पाहुणं तुमच्या का आलं आणि तुम्ही डायरेक्ट बोरण ते उपसायला लागले भाऊ. इथं आलो आंब्याच्या झाडाखाली, आपलं मस्त इथं सावलीला बसलो. उन्हाने तर माझं तोंड फार चिकट झालं होतं भाऊ, आणि असलं काळं पडलं होतं. आईला भाऊ म्हणलं पहिले तोंड धुवावं लागेल. हे बघा आंब्याची झाडं भाऊ, आता अजून त्याला कैऱ्या पण नाही आले. पण आंब्याच्या झाडाखाली सावली ना असली भारी ना, असली गार हवा येते भाऊ इथं तर. आता कुठं हळूहळू ऊन पडायला लागले, पण म्हणलं जात नाही आता लय ऊन लागणार आहे आपल्याला. मामाने तर कागद आतरून घेतला भाऊ, इथं इथं काहीतरी टाकायचं बेत दिसतोय मामाचा.
मग काय आता आपल्याला जायचं होतं घरी. मग आजी आणि आजोबा येते मागून, मग मी थांबलो इथे त्यांची वाट बघत. म्हणलं हे केव्हा येते काय नाही बुवा आता. नाही ते वावरापाशी थांबले मामा आणि त्यांनी बघा बाबा इथे मिरच्या आणि ते टाकलेले आहे डायरेक्ट. का मामाचं कसं आहे टमटम आहे. आजीन ते म्हणले तू डायरेक्ट रस्त्याला जाऊन थांबू आपल्या पुढल्या, आम्ही येतो चलत डायरेक्ट. इथे एक तर रस्ता लय घाण आहे. इथे येऊन थांबलो पण आजीची त्यांची वाट बघते, आजीन ते अजून येईना बा. हॅलो भाऊ म्हणलं मला इथं थांबायला लावलं आहे आणि कुठं गेले बा म्हणलं. डांबरीला बघ डांबरी तर लय आपल्याला दिसते आज, लय कडक ऊन पडलं आहे बा. इथं यांचं वाट बघून तर मला तर फार झोपत आली. मग काय आजीन ते आल्या आपल्या आजीला आणि आजोबाला घेऊन निघालो आपल्या घरी. मला तर ना भाऊ गाडी चालून चालून असला कंटाळा आलता भाऊ, आणि एकतर या उन्हाने असलं डोकं अजून ते दुखत होतं ना. म्हणलं आता घरी गेल्यावर डायरेक्ट झोपायचंच भाऊ, आपलं उठायचंच नाही. मोटरसायकल लय जमतं भाऊ. हे बघा अशा चार चाकीत जर गेलं ना काही नाही वाटत. मोटरसायकल ऊन असलं लागतं, काही विषय नाही. काय आपल्या इथं घरी आलो, गाडी बिडी लावली ना आपली बुट्टं काढली, बुट्टं ते काढून आपलं गेलो घरात. मग म्हणलं आहे ना आधी जरा पाणी बिणी प्यावं आणि हातपाय तोड धुवून कपडे बदला. इथं आलो आपलं फॅन बिन चालू केला. म्हणलं आता निवांत इथं झोप पडी आणावं एक. हे काय भाऊ इथं तर लय डचकलो होतो भाऊ. याला हे तर सापच आहे भाऊ. अरे हा साप काल आणलेला आहे भाऊ माझ्या भावाने जत्रेतून. याला मी तर लय डचकलो हो. नकली साप पण कसा आहे भाऊ, असलं माणूस डचकत आहे ना, आपण काय भेट नाही बा सापाला, डायरेक्ट गळ्यात घालून घेतो. मग काय भाऊ म्हणलं आता पडी आणा. झोप काय येत नव्हती. म्हणलं मग आता जरा आपला आहे ना अभ्यासाला अभ्यास करावा जरा म्हणलं. मग काय घेतलं इथून आपलं पुस्तक. आणि पुस्तकाचं असं आहे भाऊ, याच्यात मरणाचे प्रश्न आहे. आणि ते प्रश्न आहे ना मला प्रश्नच कळा ना भाई. पुस्तक आणलेलं झाले 4 महिने, पण याच्यातले ना प्रश्न तर असले काय विचारायचं नको, डायरेक्ट डोक्यावर प्रश्न जाते भाऊ. इथं बसून बसून आहे ना गरम लय होत होतं, पण त्यात एक लाईट गेली. म्हणलं आपलं आहे ना बाहेर जाऊन जरा आहे ना सावलीला बसावं भाऊ. हे बघा हो, गणित आणि ते तर मरणाचं याच्यात. मग काही आलो आपलं सावलीला, पपईच्या झाडाखाली असली सावली ना गार पडलेली भाऊ. तिथं आपली बाज टाकली आणि अभ्यासाला बसलो भाऊ डायरेक्ट. अभ्यास आहे ना असल्या याच्यात प्रश्न आहे ना फार ते प्रश्न डोक्यावरून जाते भाऊ. हे बघा हे गणित आणि बिणित तर मरणाचे, आणि गणित तर आपल्याला पहिल्यापासून गणिताचा आणि आपला चित्ते चाकडा आहे. अभ्यास ते करून भाऊ असली भूक लागली होती ना, म्हणलं आपली मॅगी ते करावं भाऊ. मॅगी कधी झाली काय माहिती भाऊ. म्हणलं मॅगीचा आहे ना रस्सा जास्त करायचा होता, पण मॅगी लय घट्ट झाली भाऊ माझ्याकडून तर.
हे बघा भाऊ, मॅगीला तर रसाच नाही राहिला. मग काय मित्रांनो, आपला व्हिडिओ लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब.